नमस्कार, Mann ki Ashaमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आहे भोगी. तर भोगीसाठी पहा काय काय भाज्या घेतल्यात मी. ते वाटाणा, वाल, पापडी, बोरं आणि हरभरे आणि वांगी, गाजर, परत फरसबी. तर एवढं सगळं मला मिळालं काल. जे जे भेटलं ते आणलं आहे. पेरू काय भेटला नाही आज, बघेल आता भेटतो का परत. आणि चला कशी भाजी बनवायची मी ते सांगते. शेपा आता आपल्याला भाजीसाठी तीळ घ्यायचे आहेत भाजून, याचा कूट करायचा आहे तीळ भाजून. तीळ काय लगेच भाजतात, एक मिनिटामध्ये लगेच, जास्त वेळ नाही लागत त्याला, जास्त वेळ नाही लागत तीळ भाजायला, लगेच भाजून होतात. पा मीडियम गॅस करून भाजायचे पहा, लगेच भाजतात. नाही तर खूप जर भाजले ना जास्त तर कडवट लागतं मग त्याचं कूट. त्यासाठी छान असं हलक्या हाताने मीडियम आचेवरती अर्ध्या एक मिनिटामध्ये भाजून होतात आपले लगेच तीळ. सारखं खालीवर करत राहावं लागतं, नाहीतर मग खाली ते जळतात खालची साईडला. हे असे जरा तडतडायला लागलं ना, तडतडायला लागले का लगेच बंद करायचं गॅस. हे पहा झाले भाजून. आता खूप असं तडतड करायला लागले ना तर झाले भाजून, कारण चांगले भाजल्याशिवाय तडतडत नाहीत ते. आता याचा मिक्सरमध्ये कूट करून घ्यायचा. कढई तापलेली आहे, तर चला आता भाजी ब कशी बनवायची ती सुरुवात करूया. तेल आपल्या आवडीनुसार टाकायचं, कमी जास्त, जास्त खात असाल तर जास्त टाकायचं. आता तेल गरम झालेलं आहे, तर त्यासाठी फोडणीला आपल्याला टाकायचं आहे जिरे, जिरे आणि लसूण ठेचून घेतलाय तो टाकायचा आहे. आणि इकडं त्या भाज्या सगळ्या, या पहा, ह्या भाज्या सगळं स्वच्छ धुवून घेतल्या, आता चिरून सगळं साफ करून व्यवस्थित घेतल्या. आता पहा छान असं आता हे परतलं ना लसूण जिरे, याला कांदा आमच्याकडे काळा मसाला अजिबात वापरत नाही. तर आजच्या भाजीला सांग, भोगीच्या भाजीला काळा मसाला वापरत नाहीत, माहीत नाही काय कारण वगैरे, पण मी लहानपणापासून पाहते तर गावी आमच्या आहे ना, आज बोलतात आज काळ्या मसाल्याचं भाजी नाही खायचं, फक्त लालच मसाला टाकायचा. कांदा खोबरं वगैरे हे असं वाटून काय टाकत नाहीत आमच्याकडं, हावरी कारळं वगैरे काळा मसाला वापरत नाहीत आज कांदा वगैरे. तर हे पहा अशा प्रकारे आता हे पहा, पळीमध्ये पाणी घ्यायचं थोडं आणि पाण्यामध्ये का ह्या पळीच्या पाण्यामध्ये हळद टाकायची. हळद आणि आपला जो मिरची मसाला आहे ना तो मसाला टाकायचा, जेवढा मसाला टाकायचा तेवढं. हे पहा, हळद आणि तिखट लाल टाकलं म्हणजे आपलं हे मसाला जो आहे ना तेलामध्ये जळून जात नाही आणि तरी वगैरे छान येते भाजीला. तर ते असं पाणी पाण्यामध्ये टाकायचं अगोदर आणि मग टाकायचं तेलामध्ये छान परतून झालं ना आता हे आपण भाज्या वगैरे धुवून घेतल्या स्वच्छ, त्या भाज्या द्यायच्या टाकून. आणि याच्यामध्ये आपलं चवीनुसार मीठ टाकायचं आपल्याला, चवीनुसार मीठ. आणि आता पाणी टाकायचं वरून आता हे भाज्या शिजायला. हे पा, जेवढी आपल्याला भाजी बनवायची त्या प्रकारे पाणी टाकायचं. आम्ही तर सुकी पण छान लागते याची भाजी, पण मुलाला आमच्या हे सगळं मिक्स एवढं सगळं मग आवडत नाही, तर रस्साच बनवणार. कसं रश्श्याबरोबर ज्या फोडी आवडतात भाजीच्या तो ते खाता येतात नाही. रश्श्याबरोबर पण भाकरी, बाजरीची भाकर म्हटलं थोडा रस्सा पाहिजेच, तर रस्सा बनवणार आता ह्याचा. आता याच्यामध्ये टाकायचं आहे शेंगदाणे. शेंगदाणे चांगले छान भाजून मिक्सरमध्ये कूट करून घेतलेला आहे. तर हा शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे थोडा आपल्याला. आणि तर हे पा, शेंगदाण्याचा कूट क आपला शेंगदाण्याचा कूट टाकला आहे. आता हे तीळ भाजलेले त्याचा कूट करून घेतला आहे. तर शेंग तिळाचा कूटसुद्धा आपल्याला ज्याप्रमाणे तुम्हाला टाकायचा आहे त्याप्रमाणे टाकू शकता. मस्त बारीक झाला आहे पहा, लगेच बारीक होतो मिक्सरमध्ये तिळाचा कूट. आज तिळाचं खूप मान आहे, तिळाचंच ते, त्यामुळे ते काळा मसाला कांदा वगैरे असं काय टाकायचं नाही, कारण तिळाने एवढी टेस्ट लागते. खोबरं वगैरे टाकायचं पण गरज नाही. आता ही भाजी शिजून आता पातळ आहे, पण आता चांगली शिजली वगैरे का आटून गेल्यावर मग घट्ट होईल चांगली. तर हे पहा अशा प्रकारे तरी तर काय आली वरण पहा मस्त छान अशी. तर आता याला उकळी आली, भाजीला उकळी आली का एकदम बारीक म्हणजे मीडियम गॅस करायचा आणि भाजी शिजून द्यायची एक दहा मिनिट छान.
हे पहा आता छान अशी उकळी आली. उकळी आली का लगेच गॅस कमी करायचा, एवढीच उकळी राहू द्यायची, भाजी शिजते छान. आता त्याच्यामध्ये कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतली आहे ती टाकली, कोथिंबीर टाकायची. म्हणजे कोथिंबीरसुद्धा छान अशी शिजवून रशामध्ये त्याची चव उतरते. आणि अगदी पूर्ण भाजी बनवल्यानंतर वरतून टाकली ना तर त्याची ती शिजल्या नाही जात कोथिंबीर, नुसती कच्चीच राहते. आणि अशी जर टाकली ना शिजतानीच तर छान असं म्हणजे त्याची टेस्ट पण उतरते कोथिंबीरीची. म्हणून उकळी आली का टाकत जायचं कोथिंबीर कधी पण. आणि आता ही छान अशी आता उकळी आली आहे, दहा मिनिट छान शिजून द्यायची चांगली, सगळ्या भाज्या शिजून निघतील दहा पंधरा मिनिट. दहा मिनिट अशी एवढी ठेवायची उकळी आणि दहा मिनिटानंतर एकदम बारीक गॅस करायचा आणि मंद आचेवरती पाच मिनिटासाठी ठेवून द्यायची. पंधरा मिनिटामध्ये होते भाजी तयार एकदम छान. आता चला तिळाच्या भाकरी बनवणार आहे बाजरीच्या, मस्त छान त्या भाजीबरोबर खायला. तर हे पहा आता भाजी आपली तिकडं भाजी त्या साईडला ठेवली, आता इकडे बाजरीच्या भाकरी बनवते. तर एका साईडला भाजी शिजेपर्यंत इकडे दोन तीन भाकरी करायच्यात, तीन चार. तर हे पहा बाजरीच्या भाकरी कशा प्रकारे बनवायच्या त्या पहा. हे पहा पीठ चाळून घेते आता आणि थोडं थोडं पाणी टाकायचं, नाही तर पीठ पातळ होऊन जाईल. छान असं उंडा मळून घ्यायचा पिठाचा. हे पहा असं छान असा उंडा घ्यायचा मळून. आपल्याला जेवढी भाकरी बनवायची त्या भाकरीप्रमाणे आपण उंडा घ्यायचा. पहा बाजरीची भाकर एकदम पातळ आली तरच छान लागते, परत मोठं झालं उंडा. तर हे पहा आता खाली असं पीठ टाकायचं आणि याच्यावरती हे तीळ आहेत ना, तीळ पाय याच्यावर टाकायचे असे, म्हणजे ते दाबल्या जातात सगळे. हात घ्यायचा पिठाचा वरनं. अजून थोडे थोडे राहिले असतील साईडला ते टाकायचं. हे पहा हळूहळू अगोदर एका हाताने हळूहळू घ्यायचे थापून.
अशी हळूहळू भाकरी घ्यायची छान गोल करून आणि बाजरीची भाकरी पातळच करायची, थापायची चांगली तरच चांगली लागते. हे पहा आता तवा गरम झालेला आहे आपला. आता तव्यावरती टाकायची भाकरी छान अशी मस्त. हे पहा अशा प्रकारे टाकायची भाकरी. पहा टाकली भाकरी. तवा एकदम गरम झालेला आहे. तवा खूप तापलाय तर लगेच आता पाणी फिरवते मी त्याला. गॅस फास्ट केलेला होता. तिकडं भाजी पण छान मस्त शिजते आता भाकरी होईपर्यंत. तर हे पहा तीळ असे वरतून घ्यायचे पहा, ह्या साईडला पण टाकायचे, असे थोडे थोडे टाकायचे. ह्या साईडला पण टाकायचे तीळ आणि हाताने थोडंसं असं थाप थापटून घ्यायचं म्हणजे चिटकतात त्याला. गरम झाली भाकरी. हे पहा असं थोडंसं थापटायचं म्हणजे चिटकतात त्याला. तर झाली भाकर गरम झाली, छान पचली वाटतं. हे पहा कशी छान अशी भाकर झाली आहे मस्त. आता चांगली खाली भाजून द्यायची. आता दुसरी पण भाकरी त्याचप्रमाणे करते पहा. हे पहा तोपर्यंत इकडे ही भाकर पण आपली मस्त पचली इकडच्या साईडला. आता ही टाकायची तव्यावर. आता ही तव्यावर टा टाकून ती खालची साईड भाजेपर्यंत ही पहा आता अशी भाजून घ्यायची भाकर छान मस्त. तव्या गॅसवरती फुगते छान. मग खालच्या साईडने थोडीशी जरा मला कच्ची सारखी वाटली म्हणून थोडी खालची साईड परत भाजून घेते.
कशी छान फुगली आता मस्त. आता सगळीकडनं फिरवत राहायचं पटापटा, सगळीकडून फिरत राहायचं भाकरी, म्हणजे छान फुगती भाजती, कच्ची वगैरे राहत नाही सगळ्या साईडनी. तर ही पहा कशी फुगली, वाफ निघायला लागली त्याच्यातनं. हे पहा वाफ निघते तर कशी छान अशी खमंग खरपूस अशी भाजून काढली आहे भाकरी. हे पहा कसली मस्त. आता चला ही दुसरी पण तशी हे करायची. हे पहा तिकडं आपली भाजीसुद्धा काय छान झाली आहे मस्त अगदी. हे पहा कशी शिजली, कशी तरी वगैरे आली छान. आता एकदम मीडियम गॅस करायचा, आता एकदम बारीक करून ठेवला पाच मिनिटासाठी. पहा ही दुसरी भाकरी पण कशी टम्म फुगली. ही तर गच ह्याच्यावर पण राहीना आता झाली गॅसवर. पहा बापरे कसली टम्म फुगली पहा. पुरणपोळी कशी फुगते तशी फुगली एकदम मस्त एकदम. पहा ही तिसरी भाकरी पण कशी फुगली आहे मस्त, गच्च टम्म झाली आहे पहा. पुरणपोळीसारखीच फुगली ही पण. पहा काय जबरदस्त अशा भाकरी झाल्यात मस्त एकदम भारी. पहा टेस्टी एकदम कशा झाल्यात, फुगल्यात पूर्ण. झालं, चार भाकरी बनवल्या. तर हे पहा आता आपली भाजी मस्त छान अशी शिजून झाली आहे अगदी छानपैकी. तरी तर पहा कसली तरी आली एकदम. आता मोबाईलमध्ये काय माहीत कशी दिसते पहा तिकडं व्हिडिओमध्ये, पण पहा काय लाल मस्त छान अशी तरी आली आहे पहा. खूपच छान लाल लाल अशी तरी आली आहे. तर गॅस आता आपण बंद करूया. आणि कशा प्रकारे पहा ह्या तिळाच्या भाकरी बनवल्यात. ह्या पहा तिळाच्या भाकरी आणि भाजी तर कशी झाली नक्की नक्की सांगा पहा. हे पहा तिळाच्या भाकरी आणि भाजी जबरदस्त असे लागतात. आता मी भाजी दोन टायमाची बनवली आहे, भाकरी परत संध्याकाळी करेल मी दुसऱ्या ताज्या. आणि भाजी मी दोन टायमाची बनवली आहे चांगली. तर पहा कशा प्रकारे भाजी झाली ही. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की कमेंट करून सांगा. अशा प्रकारे भाजी बनवून पहा, खूप म्हणजे खूप टेस्टी लागते, खूप चविष्ट लागते.
हे पहा कशी लाल एकदम मस्त अशी झणझणीत भाजी झाली, कशी तरी आले लाल लाल. तर पहा घरच्या घरच्याच मसाल्याची आहे, बाहेरचं काही सुद्धा वापरलं नाही. भाकरीसुद्धा पहा किती छान अशा एकदम फुगल्यात, चपातीसारखे एकदम सगळं पूर्ण. आणि भाजी पण. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.